हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन. तर आम्ही गजानन महाराजांचं दर्शन घेतलं. मी आधी जो व्हिडिओ टाकला त्यात तुम्हाला दाखवलंच होतं माऊलींचं पूर्ण मंदिर, गजानन महाराजांचं शेगावचं पूर्ण मंदिर आणि त्याच्या आधी गुरुवारचं पण पालखीचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेलाच आहे. तर हे बघा, हे आहे भक्तनिवास. भक्तनिवासमध्ये बघा स्वच्छता, केव्हाही आपण गेलो ना तर अप्रतिम अशी तिथे स्वच्छता चालूच असते. तर आम्ही आलो आहोत आनंदसागरला. तर हे बघा, आम्ही आलो रिक्षाने, पण असं वाटत होता टांग्याचा पण अनुभव घेऊन बघावा म्हणून. इतरांना टांग्यात बसलेलं बघून असं वाटायचं की अरे आपण पण बसावं की काय. तर चला मग आपण बघू Aanand Sagar. तर आनंदसागरच्या बाहेरच इथे सगळं काही लिहिलेलं आहे की प्रवेश म्हणजे पैसे लागत नाही, निशुल्क आहे आणि टायमिंग दिलेला आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंतचा टायमिंग दिलेला आहे. पण संध्याकाळी 4लाच ते प्रवेश बंद करतात. 5 वाजेपर्यंत फक्त बघण्यासाठी मध्ये जे आहेत त्यांच्यासाठी आहे तो 5चा टाईम. आणि त्याच्यानंतर आहे हे बघा, इथे आहे एंट्री आनंदसागरला. इथे भुयार घरातून बाहेर खाली जावं लागतं. तर इथे बरंच आनंदसागरविषयी बरीच माहिती दिलेली आहे की तिथे काय बघण्यासारखं, काय चालू झालं काय नाही, तर ती सगळी माहिती आहे इथे बोर्डावर लिहिलेली. तर चला मग आता मी तुम्हाला दाखवते Aanand Sagar. आणि हा आहे रस्ता भुयारामधून केलेला. तर इथे आहेत पायऱ्या वगैरे. तर शेगावला कुठेही जा तुम्ही, कुठल्याही मंदिरामध्ये किंवा इतर कुठल्याही बघण्यासारखे जे पण स्थळ आहेत, तर तिथे सगळ्या ठिकाणी तुम्हाला अगदी अप्रतिम अशी स्वच्छताच दिसेल. कुठेच घाण कचरा काहीच दिसणार नाही. तर इथे सुद्धा स्वच्छता आहे. आत्ताच त्यांनी इथे सगळं काही धुतलेलं आहे, स्वच्छ वगैरे केलेलं आहे. आणि इथे भुयारामध्ये असं बसण्यासाठी बाक पण ठेवलेले आहेत की काही पायऱ्या उतरल्यानंतर थकले तर त्यांना बसता पण येतील अशा दोघी साईडने असे आहेत. आणि वरतीच एक छोटीशी खिडकी पण काढलेली आहे, जेणेकरून तिथे हवा खेळती राहील अशा पद्धतीने. तर भरपूर असं स्वच्छता वगैरे तर सगळीकडेच आहे अप्रतिम. कुठेही गेलं तरी शेगावमध्ये कोणत्याही ठिकाणी अगदी स्वच्छता अप्रतिमच असते. तर इथे चला आता आपण वरती चढूया, कारण हा थोडासा मार्ग भुयाराचा आहे, खाली उतरायचं आणि परत वरती चढायचं. तर चला मग आता पुढे मी तुम्हाला दाखवतेच. तर हे बघा, हे आलो आपण मध्ये.
तर इथे पायऱ्या उतरल्याबरोबरच मंडप टाकलेला आहे, म्हणजे कोणालाही उन्हाचा पावसाचा कशाचाही त्रास होणार नाही अशा पद्धतीने. आणि भरपूर असे छान असे झाडं तर आहेतच, वातावरण अगदी छान आहे, प्रसन्न करणारं, गारवा, हवेशीर, अगदी कुठलंही प्रदूषण वगैरे नाही, आवाजही नाही, अगदी शांतता, असं खूप छान असं वातावरण आहे. आणि सगळीकडे म्हणजे आता तर हिवाळा असल्यामुळे एवढं कडक ऊन नसतं, पण उन्हाळ्यातही आम्ही येतो तर तेव्हा पण इथे असाच मंडप असतो आणि उन्हाचे चटके लागत नाही. बसण्यासाठी पण इथे सुद्धा भरपूर असे बाक वगैरे आहेतच. आजूबाजूला बरेच जण थकले की थोडा वेळ बसतात. तर इथे बघा, इथे आहेत स्वच्छता चालू आहे बघा, इथे वॉशरूम वगैरे पण आहे तिथे. तर आजूबाजूला अगदी स्वच्छता, जेव्हाही पाहावं तिथे झाडझूड आणि अशा पद्धतीने इथे डस्टबिन ठेवलेले आहे. जर आपण काही खाण्यापिण्याचा आणला तर तो कचरा वगैरे जो आहे ना तर तो त्याच्यात टाकतो. आणि डस्टबिन पण ठेवायची पद्धत बघा, अगदी अशा चौकोनीच्या याच्यातच त्यांचं स्टँड करून त्यांना त्यात पॅक बसवलं आहे, म्हणजे जेणेकरून त्या इकडे तिकडे सरकणारही नाहीत अशा पद्धतीने. आणि हे बघा इथे किती छान असे अशोकाचे झाडं लावले अगदी रांगेशीर. आणि इथे आहे पिण्याचं पाणी. आपण आल्यानंतर इथे तहान वगैरे लागली की लगेच पाणीसुद्धा पिण्याच्या पाण्याची प्रत्येक ठिकाणी तिथे व्यवस्था आहे. आणि चला आता मध्ये आपण एंट्री करूया. इथे बघा किती छान आत्ताच त्यांनी गवत वगैरे लावलंय, कारण मागच्या वेळेस जेव्हा आलो तेव्हा एवढं नव्हतं. आता बऱ्याच पद्धतीचे असे बारीक बारीक रोपं वगैरे पण लावले, झाडं लावलेत आणि बरेच चेंज झालंय आता Aanand Sagar आधीपेक्षा पण. तर चला मग आपण बघूया. इथे आता भरपूर असे रोपं वगैरे लावलेले आहेत आणि खूप छान असं एकसारख्या एका रेषेत, म्हणजे अगदी पुढच्या विचार करून इथे अगदी त्या पद्धतीने झाडं वगैरे लावलेले आहेत, गॅप ठेवून अगदी एका रेषेमध्ये. पुढे चालून ते रोपंही खूप छान दिसतील अशा अगदी सिस्टमॅटिक पद्धतीने खूप छान अशा पद्धतीने तिथे रोपं वगैरे लावलेले आहेत. म्हणजे पुढचा विचार करूनच इथे भरपूर अशा गोष्टींचा चेंज झालेला आहे, आधीपेक्षा पण इथे भरपूर असा चेंज झाला आहे. आणि आता आलो आहोत आपण ध्यान मंदिरामध्ये आनंद सागरच्या, आणि इथे भरपूर असे पुतळे आहेत. ते कशा कशाचे आहेत तर ते पण मी तुम्हाला सांगते. तर हे ध्यान मंदिर आहे आणि इथे भरपूर संतांचे असे पुतळे आहेत. तर त्या पुतळ्याच्या खाली त्यांनी काय संदेश दिले तर ते सुद्धा तिथे लिहिलेले आहे. तर इथे भगवान महावीर बिहारचे आहेत आणि त्यांनी काय संदेश दिला ते सुद्धा भरपूर खाली त्यांच्या याच्या खाली लिहिलेलं आहे. तर हे श्री संत जलाराम बाप्पा गुजरातचे.
त्याच्याच पुढे आहे मीराबाई राजस्थान, तर त्यांनी काय संदेश दिला ते सुद्धा तिथे लिहिलेला आहेच. तर हे संत आहेत तिरुवल्लवर तामिळनाडूचे. त्याच्याच पुढे आहेत दादाजी धुनीवाले मध्य प्रदेशचे, तर त्यांनी पण काय संदेश दिला ते पण लिहिलं आहे. आणि त्याच्या पुढे आहे श्री भीमा भोई ओरिसाचे. तर हे आहेत संतांचे. आणि पूर्ण इथे पूर्ण जो राऊंड आहे ना, तर पूर्ण संतांचा आहेत तिथे पुतळे आणि त्यांनी काय संदेश दिले ते सुद्धा आहे. आणि हे बघा भरपूर असा मोठा राऊंड आहे आणि मध्यभागी श्री गजानन महाराजांचा आहे. तर तिथे कंटिन्यू दिवा आणि धूप चालू आहे. हे बघा माझ्या साईडलाच आहे तिथे धूप वगैरे चालू, दिवा चालू. आणि इथे सुद्धा आरती होते आणि त्या माऊलींच्या समोरच इथे पादुका पण आहेत त्या बघा अशा पद्धतीने. तर हे सगळं इतकं छान वाटतं ना, अगदी प्रसन्न करणारं वातावरण वाटतं अगदी. आणि इकडे बघा साईडला इथे आत्ताच थोडे रोपं वगैरे लावताय, म्हणजे पुढचा विचार करून खूप छान अशी आत्ताच केलेलं आहे हे काम, आधी नव्हतं. आणि आधी जेव्हा Aanand Sagar पूर्ण चालू होतं ना ट्रेन वगैरे, तर तेव्हा पूर्ण एंट्री इथून होती, आता ती बंद केलेली आहे आणि आता खूप असं भरपूर काम चालू आहे. तर मी पुढे तुम्हाला दाखवतेच की काय झालं, काय चालू झालं आहे म्हणून. तर हे जे आहे ना ध्यान मंदिर, तर इथे जेवढे पण पुतळे आहेत आतापर्यंत आम्ही जेव्हा पण बघितलं तर इथे प्रत्येक वेळेस तिथले सेवेकरी तिथे प्रत्येक वेळेस मूर्ती पुजतानाच दिसतील. इतकी स्वच्छ ती मूर्ती आहे ना की तिच्या कोणत्याही कुठेही एवढे धूळ किंवा माती, काडी, कचरा काही सुद्धा नाही. अगदी पूर्ण क्लीन, स्वच्छ आणि चमकणारी अशी मूर्ती आहे. आणि अगदी क्लिअर म्हणजे चकचकीत अशी मूर्ती आहेत की तिथे डस्ट सुद्धा उडालेली नाही, एवढं सुद्धा काहीच घाण नाही, इतकी स्वच्छ अशी आहे. तर हे बघा इथेच आधी एंट्री होती, मध्यभागी ही इथूनच एंट्री राहायची आधी, तर आता ते बंद झालेलं आहे. आजूबाजूला हत्ती पण आहेत दोघीकडून. आणि अजून सुद्धा म्हणजे आता जेव्हा आता Aanand Sagar सुरू होणारच आहे लवकरच, तर ते इथूनच एंट्री राहणार आहे त्याची. तर अशा पद्धतीने ह्या पायऱ्या आधी जशा तशा आहेत. आता हे आजूबाजूला भरपूर असे रोपांचं अगदी छान काम केलेलं आहे, म्हणजे भविष्यात काहीतरी खूप छान असे झाडं वगैरे लावले जातील अशा पद्धतीने. आणि इकडेच बघा समोर आहे रूळ टाकलेला, आता हे नवीनच काम सुरू झालंय, रेल्वेसाठीचा रूळ टाकतोय, तर हे नवीनच काम चालू झालेलं आहे आता.
आता इथे एवढे पण झाडं आहेत पण काडी किंवा कचरा काहीच नाही. अगदी बघा किती क्लीन आणि व्यवस्थित एका रेषेमध्ये सगळे रोपं लावलेले आहेत. खूप छान असं आहे. आणि हे आहे पूर्ण ध्यान मंदिर. माऊलींच्या आजूबाजूला सुद्धा छोटे असे खूप छान रोपं लावलेले आहेत फुलांचे पूर्ण राऊंडमध्ये. तर हे आहेत स्वामी रामतीर्थ पंजाबचे. तर त्यांनी पण काय संदेश दिला ते सुद्धा खाली लिहिलेलंच आहे. संत तुलसीदास उत्तर प्रदेश, तर त्यांचा पण आहे इथे अशा पद्धतीने बघा. त्यांनी पण काय संदेश दिलाय ते सुद्धा लिहिलेलंच आहे. आणि त्याच्याच पुढे आहेत श्री संत कबीर उत्तर प्रदेश. आणि त्याच्या पुढेच आहेत श्री भगवान गौतम बुद्ध बिहारचे. गौतम बुद्धांचा हा पुतळा. तर इथे बघा ह्या सेवेकरी माऊली पुतळा पुसतच होत्या कंटिन्यू.
जय गजानन माऊली.
त्यांच्या हातात कपडा असतोच आणि त्यांचं साफसफाई ही चालूच असते. आणि त्याच्या पुढे आहेत रमन महर्षी तामिळनाडूचे. आणि त्याच्याच पुढे आहे राघवेंद्र स्वामी कर्नाटक. अशा पद्धतीने हे भरपूर असे संतांचे तिथे पुतळे आहेत आणि त्यांनी काय संदेश दिला हे सुद्धा तिथे दिलेलं आहे. त्याच्या पुढे आहेत श्री संत गोरखनाथ. आणि त्याच्या पुढे आहेत ताजुद्दीन बाबा महाराष्ट्राचे. आणि त्याच्या पुढे आहेत मदर मेरी नाझरेत. आणि त्याच्या पुढे आहे माणिक प्रभू महाराज कर्नाटक. आणि त्याच्या पुढे आहे आद्य शंकराचार्य केरळ. त्याच्या पुढे श्री विष्णू तीर्थ हरियाणा.
तर हे आहे आनंद सागरमधील ध्यान मंदिर. तर फ्रेंड, तुम्ही इतर भरपूर असे व्हिडिओ शेअर करतच असाल, तर देवाचे व्हिडिओ पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. जय गजानन, श्री गजानन, गण गण गणात बोते. तर आनंद सागरचं काय काय चालू झालं आहे तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे. तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा. जय गजानन, श्री गजानन, गण गण गणात बोते.